झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना ह्या महाराष्ट्राच्या दरबारी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या किंवा रायगडावर असेल, स्वराज्यामध्ये असेल, ज्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या हिताच्या होत्या, ज्या गोष्टी महाराष्ट्राच्या गरजेच्या होत्या, त्या सगळ्या गोष्टीवर महाराष्ट्राची हुकूमत होती. सगळे इंग्रज छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक व्हायचे आणि तो काळ म्हणजे शिवकाळ होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक दरारा होता. मी असं म्हणणार नाही शिवाजी महाराजांच्या त्या स्वराज्याची तुलना आजच्या आंदोलनाशी केली गेली पाहिजे, अजिबात होऊ शकत नाही. शिवाजी महाराज शिवाजी महाराज होते, परंतु सरकार झुकतं किंवा सरकार झुकलं ही गोष्ट काही सामान्य नाही. म्हणजे सगळ्यात महत्वाचं जर आरक्षणाच्या मुद्द्यावरच चर्चा करायची म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आरक्षणाची आंदोलनं ताकदीनं पेटली, ताकदीनं झाली सुद्धा, परंतु एकच व्यक्ती असा निघाला, manoj jarange patil, ज्यांच्या समोर अख्खं मत मंत्रिमंडळ सुद्धा येऊन नतमस्तक झालं. ही फक्त समाजाची ताकद आहे. खरं तर याच्यातून सगळ्या समाजाने बोध घेतला पाहिजे की तुमची जर ताकद असेल, तुमची जर संख्या असेल, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. सरकार असंच नाही कुणासमोर झुकत. ठीक आहे, मराठा समाज आक्रमक आहे, मराठा समाज संख्येने बहुसंख्य आहे, मराठा समाजाचे नेते सत्तेमध्ये आहेत, सगळ्या पक्षामध्ये महत्वाच्या क्रीम पोस्टला आहेत, मराठ्यांशिवाय कुठलाच तरुणोपाय नाही असं राज्यकर्त्यांना वाटतं. म्हणून सगळ्या पक्षांनी मराठा समाजाला जास्त प्रतिनिधित्व दिलं दिलं गेलं पाहिजे किंवा दिलं गेलं हे त्या त्या संख्येच्या अनुसार ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तरी सुद्धा एक गोष्ट नोट केली पाहिजे, एका बाजूला सगळे सरंजाम प्रस्थापित आणि मातब्बर मराठी असताना सर्वसामान्य मराठा समाजाच्या एका मनोज जरांगे पाटलाला नेतृत्व देणं, त्यांच्या समोर बसणं आणि तुम्हीच आमचे नेते म्हणणं किंवा लेकरा बाळासहित त्या माणसाचं कौतुक करणं किंवा स्वागत करणं किंवा त्यांनी जो सतरा दिवसाचा लढा अमरण उपोषणाचा समाजासाठी लढला आणि त्यांनी सांगितलं की मायबाप म्हणजे माझा मराठा समाज आहे. का हो असं होतं का इतर सगळ्या समाजामध्ये? नसेल झालं तर झालं पाहिजे.
मी म्हणजे समाज ही जी तुमची जी स्वतःची हुकूमत आहे ही थोडी जरा बाजूला ठेवा. समाज म्हणजे आपण हे ज्यावेळेस तुमच्या मनावर बिंबवलं जातं त्यावेळेस समाज स्वीकारतो. सरकार कुणाचंही असू द्या, सरकार मी नेहमी सांगतो मायबाप सरकार असतं, केंद्रातलं असू द्या राज्यातलं असू द्या, अण्णा हजारेंचं काही आंदोलन असू द्या, ते सरकार पुरस्कृत संघ पुरस्कृत सुद्धा असू द्या, परंतु त्यावेळेस ही बरे बरेच नेते आणि भले भले नेते सुद्धा झुकले होते. आज मनोज जरांगे पाटलांच्या समोर सुद्धा सगळ्यांनी माथे टेकलेत, सगळ्यांनी गुडघे टेकले. सरकार सुद्धा मनोज जरांगे पाटलांसमोर झुकलं असं म्हणायला हरकत नाही. कदाचित सरकारमुळेच हे शक्य झालं हे सुद्धा नाकारता येणार नाही. परंतु आरक्षणाचा प्रश्न निकाली काढला जातोय का? आजच आज सतरा डिसेंबर आहे, अंतरवली सराटीमध्ये राज्यातल्या सगळ्या समाजाची बैठक सुद्धा त्यांनी ठेवली. कालच सरकारच्या वतीनं ते महाजन साहेब असतील किंवा अजून मुंबई संभाजीनगरचे एक मंत्री असतील हे भेटून आले भामरे साहेब. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी जे नेते, जे प्रस्थापित नेते दुसऱ्याला मोजायला तयार नव्हते, आज ते सगळे नेते साहेब त्या मनोज जरांगे पाटलांसमोर हा बोला पाटील साहेब, बोला पाटील साहेब ही चर्चा करतात. झुकले का?